नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. देशोन्नतीचे संपादक श्री प्रकाश पोहरेजी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात मोठे आंदोलन करणार आहेत, त्या संदर्भात बघूया.
मित्रांनो नमस्कार, मी प्रकाश पोहरे. पुन्हा दुसऱ्यांदा मला तुमच्यासमोर यायचं काम पडतं आहे. त्याचं कारण असं आहे की ह्याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता की असे असे आपल्याला कर्जमुक्तीचे फॉर्म भरायचे आहेत. त्या संदर्भामध्ये मी काही लोकांची नावं आपल्याला तिथं दिली होती. त्या लोकांनी जो काही मला रिपोर्ट केलेला आहे त्यामुळे मला तुमच्याशी पुन्हा संवाद साधायची गरज पडते आहे. मलासुद्धा बऱ्याच लोकांचे फोन आले. लोकांचं म्हणणं आहे की ते कर्जमुक्तीचे फॉर्म आम्हाला पाठवा. एक लक्षात घ्या, हा विषय आता एवढा सोपा राहिलेला नाही आहे की तुमच्या आम्हाला फॉर्म पाठवून दिले, तुम्ही ते भरून पाठवले आणि तो विषय संपून गेलेला. एक लक्षात घ्या की 2008 साली मी आपल्याला 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी मिळवून दिली होती. ती कर्जमाफी ही बिना अर्ज बिना सहीची मिळवून दिली होती. पण त्यावेळेला मनमोहन सिंग सारखा एक संवेदनशील पंतप्रधान सत्तेवर होता. आता आपले आदरणीय मोदीजी जे आहेत ते सत्तेमध्ये आहेत आणि त्यांची एकंदरीत मनोभूमिका आपल्याला माहिती आहे काय आहे, त्यामुळे मी त्याच्यावर काही बोलत नाही, कारण राजकीय विषय मला करायचा नाही आहे. मात्र आपल्याला हे समजून घ्यायची गरज आहे की सध्याच्या घडीचा जो लढा आहे हा कायद्याची लढा लढावा लागणार आहे. आणि हा फॉर्म जो आहे मी तुम्हाला तो सगळा त्याच्यामध्ये दाखवला होता की तो जो फॉर्म आहे मी पुन्हा तुम्हाला आता दाखवतो त्या व्हिडिओमध्ये. आणि तो जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये आहे कर्ज मुक्ती अर्ज, कर्जमुक्ती अर्ज आणि मागेल त्यालाच, गरज त्यालाच कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ही जी योजना आपण आखली आहे, तयार करतो आहे, त्या अंतर्गत हा विषय आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली लिहिला आहे कर्जमुक्ती किंवा कर्ज आपले बँक कर्ज भरणा वापसी. ज्या लोकांनी बँकेत कर्ज भरलं असेल 31 मार्चला, म्हणजे ते काय मूर्ख ठरणार आहेत का जर आलेल्या लोकांची कर्जमाफी झाली तर? म्हणजे जो प्रामाणिक आहे, ज्यांनी बिचाऱ्यांनी कुठून कुठून पैसे आणून भरले तो मूर्ख, आणि ज्यांनी भरला नाही तो शहाणा, असं चालणार नाही. सरकार ह्याच्या पुढे जर कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती, आणि माफी मला नको आहे, मला हे कर्जमुक्ती हवी आहे, कारण माफी ही चोरांना मिळते. त्यामुळे ह्या जो पूर्ण ही प्रक्रिया जी आहे ती कर्ज राईट ऑफची आहे, कर्जमुक्तीची आहे. सरकारने मुक्त करायला पाहिजे आम्हाला. आमच्यावरचं जे कर्ज आहे हे आमच्या नालायकपणामुळे झालेलं नाही, आमच्या ऐदीपणामुळे झालेलं नाही. आम्ही आमचं काम, शेतकऱ्यांनी आमचं काम बरोबर केलेलं आहे, त्यांनी बरोबर पिकं केली आहेत, पिकं पेरली आहेत, उन्हातान्हात गेला आहे, रात्रीच्या वेळेला त्यांनी पाणी दिलं आहे, त्याची ऐशी तैशी त्यांनी केली आहे जी काय करायची आहे शेतकऱ्यांनी. मात्र त्याच्यानंतर शेतकऱ्याची पूर्ण ऐशी तैशी करायचं काम सरकारने केलं आहे, कारण शेतमालाची निर्यात बंद केली, आयात चालू ठेवली, वरून जे काही नालायकपणा केलेला आहे तो सगळा करताय. त्याच्यावर विषय काही मला पुन्हा न्यायचा नाही. तुम्हाला सर्व माहिती आहे की म्हणजे एकीकडे शेतमालाचे भाव कमी करायचे, दुसरीकडे आम्हाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याचे भाव वाढवायचे, मग ते खतं असोत, बियाणे असोत, काही असोत, आणि डबल मार द्यायचा शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे आमची सगळी ऐशी तैशी झालेली आहे. जर आम्हाला आमच्या शेतमालाचे भाव जसे पहिले 3-4 वर्षा अगोदर कापसाला 12,000 मिळाले, सोयाबीनला 8 ते 10,000 मिळाले, तसे जर आम्हाला मिळाले असते, त्याच पद्धतीत बरोबर वाढत राहिले असते, जशी महागाई वाढली, तर आम्हाला हे मागायची गरज काय आहे? आम्ही काय भिकारी आहोत? मात्र सरकारने केलेल्या नालायकपणामुळे जर भाव पडले आहे तर कर्ज मुक्ती देणं हे सरकारचं काम आहे. ज्या कर्मचाऱ्यांना सरकार न मागताना 8वा वेतन आयोग देते, आमदार खासदार स्वतःचे 25% 30% पगार पेन्शन वाढवून घेतात आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यायची असेल तर हे म्हणतात आमच्याकडे पैसे नाही. लाडक्या बहिणींना यांना द्यायला पैसे आहेत, त्या बहिणी आमच्याच आहेत, त्यांनी काही मागितली नव्हती, पण तुम्हाला त्यांची मतं पाहिजे होती म्हणून तुम्ही त्यांना लाच दिली आहे असं माझं सरळ म्हणणं आहे. पण ठीक आहे, तो विषय आपण एकदाचा बाजूला ठेवूया. मात्र आताच्या घडीला हे जे कर्जमुक्तीचं जी योजना मी तयार केलेली आहे याच्यामध्ये हे कर्जमुक्तीचे फॉर्म आपल्याला भरायचे आहेत, 3 प्रतीत भरायचे आहेत, कलेक्टर ऑफिसला नेऊन द्यायचे आहेत, त्याच्यावर सह्या घ्यायच्या आहेत. तुम्ही कुठलाही कागद दिला तर इनवर्ड आउटमध्ये त्याचा नंबर मिळतो, तो मिळवायचा आहे. कलेक्टरच्या माध्यमातून हे अर्ज हजारोनी लाखोनी आपल्याला राज्य सरकारकडे पाठवायचे आहेत आणि त्याच्याही नंतर यांनी नाही केली कर्ज ती आपण त्यांना वेळ देणार आहोत. सरकारला आपण वाटलं तर जाऊन भेटायला जाणार आहोत. कलेक्टर हा सरकारचा प्रतिनिधी आहे, आपल्याला काही मुंबईला जायची गरज नाही आहे. आपल्या जिल्ह्यातील कलेक्टरला आपल्याला हे द्यायचं आहे आणि ते अर्ज दिल्यानंतर त्याच्याकडून पोच घ्यायची आहे आपल्याला. हे त्याच्यानंतर तिसरा अर्ज माझ्याकडे राहणार आहे, म्हणजे आपल्या हेड ऑफिसला राहणार आहे इथे. आणि याचं सगळं संगणीकरण करून याची पूर्ण यादी कुठे दिली, किती वाजता दिली, काय शेतकरी, त्याच्याचं कर्ज किती, ही सगळी माहिती जे कर्जात दिल्याप्रमाणे ही आपण राज्य सरकारला पाठवणार आहोत. त्याच्याही नंतर त्यांनी ऐकलं तर ह्याच्यानंतर आपण कोर्टामध्ये एक जनहित याचिका दाखल करणार आहोत आणि हे सगळं मांडणार आहोत की ह्याच सरकारनी आम्हाला म्हटलं होतं सत्तेत यायच्या अगोदर की आम्ही तुम्हाला कर्जमुक्ती देऊ, आम्ही तुमचा सातबारा कोरा करू आणि आमची ही जी काही एवढी दुर्दशा झालेली आहे ती कशामुळे झालेली आहे तर या सरकारने केलेल्या नालायकपणामुळे. त्यामुळे जनहित याचिका दाखल करू आपण आणि जनहित याचिका ही कोर्टामध्ये लढावी लागणार आहे. जशा पद्धतीने मी याच्या अगोदर आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या करिता जनहित याचिका टाकली होती, त्याच्यामुळे लाख रुपये मिळतात 2004 सालीची, आज 20 वर्ष झाल्यानंतर ते लाखच आहेत. तिकडे त्या याच्यामध्ये मरतात महाकुंभामध्ये, त्याला सरकार 25 लाख देतं आणि सरकारच्या नालायकपणामुळे शेतकरी जो मरायला टेकला आहे त्याच्यामुळे हताश होऊन तो निराशा होऊन तो आत्महत्या करतोय, त्याला मात्र लाख रुपये देताना सरकारला देव आठवतात. 100 लोक मरतात तर त्यातल्या 30-40 लोकांना देतात, बाकीच्यांना देत नाही. जो काही नालायकपणा चालला आहे मित्रांनो, हा सगळा आपल्याला जर थांबवायचा असेल तर तुम्हाला घराबाहेर निघावं लागणार आहे. घरीच झालं पाहिजे असं होणार नाही. सध्याच्या घडीला तुम्हाला हे सगळं समजून घ्यायचं असेल तर तुमच्या गावामधले जे कोणी 1-2 लोक समजदार असतील अशा लोकांना माझ्याकडे पाठवा. 17 तारखेला या सगळ्या संदर्भामध्ये मी एक तातडीची बैठक बोलावली आहे आणि त्या बैठकीला गावातील काही सगळ्याच लोकांनी यायची गरज नाही, काही समजदार लोकांना इथे पाठवा. त्याच्यानंतर तुमच्या गावामध्ये 4-5 गावं 10 गावं मिळून एक नियोजन करा बैठकीचं, तिथं येऊन मी हे सगळं समजून सांगेल. अहो, तुम्ही 7 दिवसाचं भागवत लावता त्यांना पैसे देता, रामायण लावता त्याला पैसे देता. एका दिवसासाठी माझ्या सभेला कुठलाही खर्च करायची गरज नाही. मी माझ्या गाडीनी, माझ्याच पेट्रोलनी, माझ्या डिझेलनी येणार आहे. पण गावामध्ये कमीत कमी 1000-2000 लोकं असतील तर मला तुम्ही तिथं बोलवा, नाही तर माझी हात जोडून नम्र विनंती आहे की मला उगा त्रास देऊ नका. जे तुमचं चाललंय तसं चालू राहू द्या. तुम्हाला जर बोलवायचं असेल, करायचं असेल तर जे नंबर जे दिलेले आहेत त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून हे करा. 17 तारखेला सगळ्यांनी इथं यावं. 200, 400, 500, 1000 लोकं जरी इथं आले तरी मी त्यांची इथं व्यवस्था करायला तयार आहे. दुपारी 3 वाजता हजर राहा. ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि हा लढा पुढे न्या, एवढं मी आपल्याला नम्र विनंती करतो. आपली रजा घेतो. धन्यवाद.